nashta म्हटला की प्रत्येकाला लगेच डोळ्यासमोर येतं ते म्हणजे मऊ लुसलुशीत चविष्ट असे कांदे पोहे. आज आपण त्याचीच रेसिपी बघणार आहोत. चला तर मग जास्त वेळ न करता व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, खानदेशी रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप स्वागत आहे. कांदे पोहे बनवण्याकरता इथं 250 ग्रॅम पोहे मी घेतलेले आहेत. सर्वप्रथम हे पोहे आपण चाळणीमधून चाळून घेणार आहोत, म्हणजे त्यातील जे काही बारीक चुरा असेल तो पूर्ण निघून जाईल. आता हे चाळून झालेले पोहे पाणी घालून स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. भरपूर असं पाण्याचा वापर करायचा आहे आणि पोहे छानपैकी भिजवून घ्यायचे आहेत. पोहे भिजत आहेत तोपर्यंत आपण इकडे तयारी करूया. एक कढईमध्ये 3 ते 4 चमचे तेल गरम करायला घातलं आहे. तेल छान गरम झालं, यामध्ये आवडीप्रमाणे शेंगदाणे घालायचे आणि शेंगदाणे तळून झाले की 8 ते 10 कढीपत्त्याची पानं घालायची, पाव चमचा जिरे घालायचे, पाव चमचा मोहरी घातलेली आहे. जिरे मोहरी फुलली की यामध्ये 7 ते 8 कापलेल्या हिरव्या मिरच्या घालायच्या. मिरच्या छान तळून घ्यायच्या आहेत. तर मिरच्या तळून झाल्या, यामध्ये 2 मोठे कांदे चिरून घेतलेले आहेत, ते देखील आपल्याला याच्यामध्ये टाकायचे आहेत. हे सर्व एकजीव करायचे आणि एकसारखं याला असं परतून घ्यायचं आहे. कांदा छान सोनेरी रंगावर येईपर्यंत याला शिजवून घ्यायचा आहे. कांदे पोहे म्हटले की कांदा हा थोडासा जास्तच हवा, त्यामुळे कांदे पोहे खूपच भन्नाट लागतात. तर पाव चमचा हळद घातलेली आहे. या ठिकाणी पोहेसुद्धा खूप छान मऊ भिजलेले आहेत. आता यामध्ये सर्व पोहे आपण घालायचे आहेत. आता यावर चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. आता हे सर्व साहित्य छान मिक्स करायचं आहे, जेणेकरून हळद आणि मीठ सर्व प्रत्येक पोह्याच्या कणाकणाला लागेल. एकसारखं याला असं परतून घ्यायचं आहे. पोहे व्यवस्थित परतून झाले. आता याची 5 मिनटं वाफ काढून घेऊयात. 5 मिनिटानंतर झाकण काढायचं. वास तर खूप भन्नाट येत आहेत, खूपच छान असा सुगंध दरवळत आहेत. अगदी बघता क्षणी प्रत्येकाला खावेसे वाटेल असे मऊ लुसलुशीत कांदे पोहे इथं बनवून तयार झालेले आहेत. वरतून छान अशी कोथिंबीर घालायची आणि कांदे पोहे खाण्यासाठी तयार झालेले आहेत. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर खानदेश रेसिपी या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि हो, बेल आयकॉन देखील प्रेस करा.